पुण्यामध्ये दिवसेंदिवस अवैध दारू असेल, अवैध गुटखा असेल किंवा ड्रग्ज तस्करीवरून बरंचसं राजकीय रणकंदन माजलेलं आहे. विविध सामाजिक संस्था आणि लोकप्रतिनिधी देखील या विषयाला वाचा फोडतायत आणि त्यातच शिवसेनेच्या विद्यार्थी आघाडीचे कसब्याचे पदाधिकारी आपल्या सोबत आहेत. युवा सेनेचे जे विधानसभा चिटणीस आहेत कसब्याचे वैभव कदम आपल्या सोबत आहे. वैभवजी, आपण आज कशा संदर्भात इथे आलो?
आम्ही निवेदन दिलेलं होतं 7 तारखेला, मागच्या 7 तारखेला, की पुण्यामध्ये जी अवैध गुटखा विक्री होते, महाराष्ट्रात गुटखा बंदी असतानाही जागोजागी गुटख्याची विक्री होते, मोठ्या प्रमाणावर अंमली पदार्थ विक्री होते आणि ही सगळी जी चुकीची जी कामं आहेत, जी अवैध कामं आहेत, हीच अवैध कामं कुठं ना कुठं गुन्हेगारीला खतपाणी घालत असतात, गुन्हेगारी वाढवत असतात. त्यामुळे याच्या विरोधात प्रशासनाने कडक कारवाई करावी यासाठी आम्ही पत्र दिलं होतं. त्या पत्रावर अजूनपर्यंत फरासखान्यांमधून कुठल्याही पद्धतीची म्हणजे पोलिसांकडून कुठल्याही पद्धतीची माहिती आम्हाला मिळाली नाही आणि त्या संदर्भातलं पाठपुरावा करणारं पत्र आम्ही पुन्हा एकदा पोलिसांना दिलेलं आहे.
आपण एकूण इथं पत्र दिसत आहेत काय? किती वेळा आपण या प्रकरणाचा फॉलोअप घेतलाय?
साधारणतः 3 वेळा ही गोष्ट झालेली आहे.
ओके.
3 वेळा आपण या पत्राचा फॉलोअप घेतलेला आहे. पण आज पहिलं 7 तारखेला दिलेलं आहे, दुसरं 16 तारखेला, तिसरं 24 तारखेला आज दिलेलं आहे.
अच्छा, एक 7 तारखेला तुम्ही पत्र दिलं, दुसरं
पण अजूनपर्यंत पोलिसांनी कुठली कारवाई त्याच्यात केली नाही. या पत्रामध्ये आपण सरळ मागणी केलेली आहे की अवैध गुटखा विक्री जे करतायत त्यांच्यावर महाराष्ट्र प्रतिबंधात्मक कायदा MPDA व CRPC 56 नुसार हद्दपारीची कारवाई करण्यात यावी. सोबतच पोलिसांनी या गोष्टीवर विविध कडक कारवाई करण्यासाठी आणखीन गुप्तचर यंत्रणा आणि विशेष पथक कार्यरत करावे अशा अनेक मागण्या या पत्रामध्ये आम्ही केलेल्या होत्या. पण त्या मागण्यांवर कुठल्याही प्रकारचं उत्तर अजूनपर्यंत पोलिसांकडून आलेलं नाही. म्हणूनच या संदर्भात आम्ही एक तिसरं पत्र पोलिसांना दिलेलं आहे. यावर जर पोलिसांचं सकारात्मक उत्तर काही आलं नाही आणि ही अवैध गुटखा विक्री जर थांबली नाही तर या विरोधात आम्ही तीव्र आंदोलन करू. कारण आमचं असं ठाम मत आहे की ह्या गुटखा विक्रीच्या आणि ह्या अंमली पदार्थ विक्रीचा डायरेक्ट परिणाम विद्यार्थ्यांवर होतो. युवा सेनेचं काम आहे की विद्यार्थ्यांमध्ये जाऊन काम करणं, विद्यार्थ्यांना गुन्हेगारीपासून, नशेखोरीपासून लांब ठेवणं. आणि जर अशा पद्धतीने गुटखा बंदी असतानाही सर्रासपणे महाराष्ट्रात गुटखा मिळत असेल, तेही पुण्यासारख्या ठिकाणी, तर निश्चितपणे या विरोधात युवा सेना पुढे राहील.
आपल्या सोबत युवा सेना कसबा विधानसभेचे पदाधिकारी होते. येत्या काळामध्ये पोलीस या सगळ्या प्रकरणावरून काय भूमिका घेतात आणि कशा प्रकारे हे प्रकरण हाताळतात ते पाहणं रंजक ठरणार आहे. मात्र या सगळ्या विषयावरती आपल्या काय प्रतिक्रिया आहेत आमच्या कमेंट सेक्शनमध्ये कळवा. या सगळ्या विषयांना आपण नेहमीच फीडबॅकमध्ये राहणार आहोत. या विषयांचा फॉलोअप आपण याच्यावरती घेणार आहोत. त्यामुळे Sadetodला सबस्क्राईब करायला विसरू नका. साथच या व्हिडिओला लाईक करून शेअर जास्तीत जास्त करा, म्हणजे जास्तीत जास्त व्ह्युअर्सपर्यंत आम्हाला पोहोचता येईल. पाहत राहा Sadetod. धन्यवाद.